नमस्कार, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापित करायचे असेल तर या पाच गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, अन्यथा त्याचे वाईट परिणाम आपल्या घराभोवती होतील. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या पाच गोष्टी आहेत त्याचे पालन आपल्याला करणे गरजेचे आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत रहा. महादेव हे अतिशय सहज प्रसन्न होणारे देव मानले जातात, कारण जो कोणी भक्त यांना खऱ्या मनापासून हाक मारतो त्यांची इच्छा नक्की महादेव पूर्ण करतात. भगवान शंकर यांना कोणत्याही मोठ्या पूजेची आवश्यकता नसते, फक्त मनापासून पूजा केल्याने आपल्याला नक्कीच कोणतंही फळ मिळतं. त्यांना तुम्ही एक तांब्याभर पाणी अर्पण करून ते प्रसन्न होतात. तर अशा वेळेस तुमच्या घरातील देवघरामध्ये शिवलिंग ठेवणे अत्यंत शुभ मानलं जातं. घरी शिवलिंगाची नियमित पूजा आणि जल अर्पण केल्याने भक्ताला भगवान शिवाकडून विशेष आशीर्वाद मिळतो. म्हणून तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग स्थापित करणार असत विचार करत असाल तर या पाच गोष्टी नक्की लक्षात ठेवा. नंबर एक, शिवलिंगाची योग्य दिशा. घराची उत्तर किंवा ईशान्य दिशा म्हणजे ईशान्य कोपऱ्यात शिवलिंग स्थापित करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेने शिवलिंग स्थापित केल्याने घरात आनंद आणि समृद्धीचे वातावरण निर्माण होते. नंबर दोन, योग्य आकार. वास्तुशास्त्रानुसार देवघरात अंगठ्याच्या आकाराचे शिवलिंग ठेवणे शुभ असते. खूप मोठे किंवा खूप लहान शिवलिंग ठेवणे शक्यतो टाळावे. किती शिवलिंग ठेवणे शुभ आहे ते जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असू नयेत, अन्यथा त्याचे चांगले परिणाम मिळणार नाहीत. एकापेक्षा जास्त शिवलिंगे असल्याने असल्याने देखील वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. असे शिवलिंग ठेवू नका. तुमच्या देवघरात कधीही तुटलेले शिवलिंग ठेवू नका, कारण यामुळे नकारात्मक परिणाम तुमच्या घरात आणि घरातील व्यक्तीच्या जीवनावर होऊ शकतो. जर तुमचे शिवलिंग काही कारणास्तव तुटले असेल तर ते स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. तुमच्या चुकांबद्दल माफी मागा. असे केल्याने तुम्हाला नकारात्मक परिणाम टाळण्यास मदत होऊ शकते. या पाच गोष्टी देखील लक्षात ठेवा. शिवलिंग कधीही थेट जमिनीवर ठेवू नका. ते नेहमी एखाद्या कपड्यावर किंवा स्वच्छ चौरंगावर ठेवावे. शिवाय ते कधीही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू नका, यामुळे नकारात्मकता वाढू शकते. तसेच शिवलिंगाची दररोज सकाळी आणि सायंकाळी मनोभावे व्यवस्थितपणे पूजा करा. आता आपण पाहूया, दुर्दैव तुमची साथ सोडत नसेल तर दररोज या पाच गोष्टी केल्याने तुमचे नशीब नक्कीच बदलेल. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात दुर्दैवावर मात करणारे अनेक सोपे उपाय सांगितले आहेत. दररोज हे उपाय केल्याने तुमच्या परिस्थितीमध्ये फरक दिसू शकतो. तर तुम्ही दररोज कोणती कामे करावीत हे आजच्या माहितीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे काम दररोज करा. तुमच्या आवडत्या देवतांचे दररोज भक्तिभावाने पूजा करा. दर मंगळवार आणि शनिवार या दिवशी मनोभक्ती भगवान हनुमानाची पूजा करा. भगवान हनुमान यांना कलयुगातील जागृत देवता असे मानले जाते.
त्यांची पूजा केल्याने प्रलंबित कामे पूर्ण होण्यास मदत होते आणि यश मिळण्याची शक्यता वाढते. दररोज गायत्री मंत्राचा जप करणे देखील विशेषतः फायदेशीर ठरू शकतं. यामुळे घरात सकारात्मक वातावरण राखण्यास मदत होते. दुर्दैव निघून जाईल. दुर्दैवावर मात करण्यासाठी तुम्ही दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. शिवाय तुमच्या क्षमतेनुसार दान आणि चांगली कामे केल्याने तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद मिळत राहतील, ज्यामुळे दुर्दैव कमी होण्यास किंवा दूर होण्यास मदत होईल. घरातून या पाच गोष्टी नक्की काढून टाका. तुमच्या घरात जुन्या, वापरात नसलेल्या किंवा तुटलेल्या वस्तू असतील तर त्या लगेच बाहेर काढून टाका. नसलेले तुटलेले बूट किंवा घड्याळ बाहेर फेकून द्या. गोष्टी घरात व व्यक्तीच्या आयुष्यामध्ये या गोष्टींनी नकारात्मकता वाढते आणि दुर्दैव आपल्या घरामध्ये येते. घरात देवतांची तुटलेली मूर्ती किंवा फोटो अशुभ मानले जाते. तुम्ही अशा मूर्तीचे विधिवत क्षमा मागून स्वच्छ नदी नदीच्या पाण्यामध्ये किंवा तलावात ही मूर्ती विसर्जित करू शकता किंवा फोटो आपण फेकू शकता. त्यामुळे कोणतेही नकारात्मक परिणाम टाळता येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.